राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे पुढचे दोन दिवस आपल्या मूळ गावी म्हणजे दरेगावी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जाणार असल्याची माहिती मिळते आहे. आता प्रेक्षकांना वाटेल की ह्यात मोठी ब्रेकिंग काय आहे, परंतु आपण जी चर्चा करतोय की एकीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती manoj jarange patil यांचं आंदोलनाचं जे वारं घोंगावतंय आणि सरकारच्या अडचणींमध्ये वाढ होताना दिसते, अशा काळामध्ये ज्या वेळेस सरकार म्हणून मुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री यांनी एकजुटीने आणि अर्थात मंत्रिमंडळ उपस उपसमितीने यांनी एकजुटीने या अडचणींचा सामना करायला हवं तशी खरं तर अपेक्षा आहे. परंतु अशामध्ये सरकार अडचणीत असताना, गणेशोत्सव असताना सुद्धा उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या मूळ गावी साताऱ्याला दरेला जाणार आहेत. आता यामध्ये मुक्तागिरी हे त्यांचं निवासस्थान आहे. हे शासकीय निवासस्थान असलं तरी स्वतः मुख्य उपमुख्यमंत्री त्यांच्या मुक्तागिरी या निवासस्थानी राहत नाहीत, त्यामुळे ते तिथे गणपती बसवणार नाहीयेत. दुसरं नंदनवन जो त्यांचा बंगला आहे तिथे त्यांचं काम सुरू असल्यामुळे तिथेही यंदा गणपती बसवू शकत नाही. लुईसवाडी जे त्यांचं ठाण्यातलं निवासस्थान आहे तिथे मागच्या पाच वर्षांपासून गणेशोत्सव साजरा होतो, मात्र यंदा तिथे साजरा होणार नाहीये. पारंपरिक पद्धतीने ते आपल्या मूळ गावी दरेला गणेशोत्सव साजरा करणार असल्याचं तर सांगितलं जात आहे. त्यामुळे आणखीन या सगळ्या कहाणीमध्ये ट्विस्ट आल्या असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. आणि जशी तू चर्चा करत होतीस, जसे आपले प्रेक्षक प्रश्न विचारतायत की कुठेतरी महायुती सरकारमधली अंतर्गत धुसफूस सुद्धा या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते, आपल्याला दिसते आहे, ती पुन्हा एकदा या निमित्तानं मला वाटतं अधोरेखित होताना दिसते. आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेमध्ये जरी बैठक झालेली असली तरी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनीच दिली. यावरती सतत jarange पाटील यांच्याकडनं देवेंद्र फडणवीस यांना लक्ष करण्यात येते आहे, त्यांच्याकडनं असं म्हणण्यात येते की कुठेतरी ज्यावेळेस मुख्यमंत्री eknath shinde होते आणि आरक्षण देण्याचा ज्यावेळेस निर्णय करायचा होता त्यावेळेस त्यांना काम करू दिलं नाही देवेंद्र फडणवीसनी, असा घणाघाती आरोप सुद्धा manoj jarange patil यांनी लावलेला आहे. त्यामुळे एकूणच रोष जो आहे किंवा एकूणच निशाण्यावरती सातत्यानं देवेंद्र फडणवीस दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस दोन्हीही उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्र्यांसोबत खांद्याला खांदा लावून उभे राहून त्या ठिकाणी कुठेतरी manoj jarange patil यांच्याशी चर्चा करून, आपले दूत पाठवून, आपले डेलिगेशन पाठवून किंवा बॅकडोर टॉक्स करून ज्या पद्धतीनं हा प्रश्न जो आहे हा निवळायला हवा तसा काही प्रयत्न एकत्रितरित्या होताना दिसत नाही. या उलट पुन्हा एकदा मी सांगेन की उपमुख्यमंत्री eknath shinde हे पुढचे दोन दिवस जे आहेत हे आता दरे गावाला, म्हणजेच आपण जसं नेहमी म्हणतो ते not reachable होतात, अर्थात त्या गावात त्यांच्या नेटवर्क नाही आहे, हे खरं तर टेक्निकल कारण आहे, परंतु पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री राजकीयदृष्ट्या Not reachable होत आहेत का, हे आता पाहणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
कदाचित मराठा समाजाची ती अपेक्षा असू शकते की यापूर्वी ज्यावेळेला jarange patil दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक पदयात्रा काढून अंतरवाली सराटी ते मुंबई निघालेले होते, त्यावेळेला वाशीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde हे पोहोचले आणि त्यांनी ते आंदोलन कसं मुंबईपर्यंत येऊन धडकणार नाही. मुंबईमध्ये म्हणजे तेव्हा तर फेब्रुवारी महिना होता, तेव्हा असे काही वेगळे सण उत्सव नव्हते किंवा मुंबई पोलीस कुठल्या तरी वेगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त आहेत अशीही कुठली गोष्ट नव्हती, नॉर्मल दिवस होते. आणि तरी सुद्धा मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंनी तो प्रयत्न केलेला होता की जरांगेंना मुंबईच्या वेशीवरच थांबवणं आणि ते करण्यामध्ये कुठेतरी ते यशस्वी ठरले. त्यावेळेला त्यांनी काही शब्द सुद्धा जरांगेंना दिलेले होते, पण आता सरकार बदललेलं आहे, त्यामुळे शब्द जर कोणाला पूर्ण करायचे असतील तर जरांगेंचं बोट हे सरकारच्या प्रमुखांकडे आहे आणि म्हणून आता ते त्याबद्दलचे प्रश्न जे आहेत ते देवेंद्र फडणवीस यांना विचारतायत. आणि या सगळ्यामध्ये आपल्यावर कुठेतरी बोट यायला नको किंवा आपण कुठेतरी टार्गेट व्हायला नको किंवा आपल्याला याबद्दलचे प्रश्न नको म्हणून सुद्धा eknath shinde याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत का, अर्थात त्याबद्दलची प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पण आत्ताचे हे सगळे अपडेट्स दिलेत त्याबद्दल ऋत्विक तुझे खूप खूप धन्यवाद. तर काही वेळापूर्वीच मंत्रिमंडळाची उपसमितीची बैठक पार पडलेली आहे आणि तसंच इनफॅक्ट आज उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतःहून सुद्धा प्रतिक्रिया देताना हे म्हटलेलं आहे की गणेशोत्सवाच्या काळामध्ये जरांगेंनी हे सगळं करू नये, आंदोलन करू नये गणेशोत्सवाच्या, म्हणजे अर्थात हे ते म्हणालेले नाहीत, पण म्हणण्याचा एक अर्थ असा आहे की गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईमध्ये मुंबई पोलीस हे प्रचंड व्यस्त असतात, त्यांची ड्युटी आवर्स जे असतात, कामाचे तास जे असतात ते सुद्धा खूप वाढलेले असतात. जवळजवळ अनेक पोलीस जे आहेत ते दहा ते पंधरा तास सुद्धा शिफ्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात, कारण की सुरुवातीला गणेश गणेश मिरवणुका असतात आणि त्याच्यानंतर विसर्जन मिरवणुका असतात आणि ह्या सगळ्या कारणास्तव मुंबई पोलिसांवर ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात ताण आलेला असतो, इतरही प्रशासकीय यंत्रणा ज्या असतात त्याच्यावर ताण आलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये गणेशोत्सवामध्ये तुम्ही हे आंदोलन करू नका अशी विनंती ही एक प्रकारे eknath shinde यांच्याकडनं सुद्धा करण्यात आलेली आहे, मुख्यमंत्र्यांकडनं सुद्धा करण्यात आलेली आहे, इतरही मंत्री त्याबद्दलचं आवाहन जे आहे ते करत आहेत. पण jarange मात्र आपल्या म्हणण्यावर ठाम आहेत. उद्या म्हणजे त्यांचं एकच अट आहे की तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, आम्ही गुलाल उधळू तुमच्या इथे येऊन, आम्ही त्यावेळेला कुठलाही तुम्हाला त्रास देणार नाही, पण जर तुम्ही आरक्षण देणार नसाल, आज आजची मुदत होती खरं तर शेवटची, पण जर तुम्ही त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करणार नसाल किंवा आम्हाला आरक्षण देणार नसाल तर मात्र आम्ही काहीही केल्या मुंबईत धडकणार. त्यामुळे उद्या सत्तावीस ऑगस्टला ते मुंबईच्या दिशेने निघतील.